सांगितलं का मी वरती कडुसकर साहेब असेल किंवा त्याच्यावरचे जे उपअभियंता आहे त्यांच्याबरोबर, अधीक्षक अभियंता त्यांच्याबरोबर मी बोललेलो आहे आणि कुठल्या प्रकारची लाईट कट होणार नाही. तुम्हाला आता लगेच तात्पुरत्या स्वरूपात लाईट चालू करून देऊ. पण त्यांनी बोलताना असं सांगितलं की ही लाईट फक्त दोन किंवा तीन दिवसासाठी असेल, त्याच्यानंतर परत आता जे पत्र आलेलं आहे नगरच्या जिल्ह्याच्या कलेक्टरचं, तर त्या पत्रात त्यांनी स्पष्ट लिहिले आहे की सात दिवस पूर्ण लाईट ह्या धरणावर जेवढ्या मोटर आहेत, धरण किंवा त्याच्या खालच्या परिसरामध्ये म्हणजे फार बोरी वगैरे त्या पट्ट्या सुद्धा लोकांच्या लाईट कट केली आहेत त्यांनी. त्याही शेतकऱ्यांचे काल मला फोन आले की आमच्या पण लाईट कट केली आहे. ज्यावेळेस आपल्या काल दुपारचा जो सगळं पाहिलं तर टाईमला वाणी साहेबांनी ते बाईट सोडली, तर त्या लोकांचे फोन आले की आमचे पण लाईट कट केल्यात. म्हणलं आता तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला माहीत नाही, पण आम्ही येडगाव धरणाच्या वरती जे शेतकरी आहेत त्यांनी सगळ्यांनी ते तीव्र विरोध त्या ठिकाणी केलाय आणि मग त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात काल लाईटी चालू करून दिल्या. पण ही लाईट आपल्याला दोन ते तीन दिवसासाठीच आहे, त्याच्यानंतर परत ते ती कारवाई करणार आहे आणि त्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. हे तर आपली अक्षरशः येडगाव आणि सगळ्या धरण परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांचं नक्कीच शे-, शेती मालाचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता सध्या आपलं टोमॅटो असेल, मिरची असेल, झेंडू असेल, मेथी आहे, धना आहे, या प्रकारची जी पिकं आहेत उन्हाळ्यामध्ये ज्या आपलं कष्ट आपण करतो, पाणी भरतो, त्या पिकावर आपला उदरनिर्वाह वर्षभराचं वर नियोजन आपलं त्या ठिकाणी कुटुंबाचं चालू असतं. ते जर असं जर लाईट जर कट झाली तर आपल्याला पुढं ह्या गोष्टीला सामोरं जाताना फार त्रास होणार आहे, म्हणून ही मिटिंग आहे. आणि हे जर आत्ता झालं तर इथून पुढं हे दरवर्षी असं होणार. आणि विशेष म्हणजे मला एवढं सांगायचं की आपल्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी जी पाणीपट्टी होती या वर्षी ती तीनपट पाणीपट्टी केलेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तीनपट पण पाणीपट्टी भरली, काही लोकांनी दुप्पट भरली, काही लोकांनी गेल्या वर्षी होती ती पण भरली, पण पाणीपट्टी सगळी भरलेली आहे.
भरल्या भर
त्यांचे सगळे जे अधिकारी जे मला ते वाळे साहेब आहेत, वाळे साहेब या ठिकाणी येऊन घरोघरी जाऊन प्रत्येकाकडून पाणीपट्टी सक्तीने वसूल केली त्यांनी.
वाळे वाळे हा वाळे.
ती वसूल केल्यानंतर त्यांनी वसूल झाल्यानंतर आता ही कारवाई त्यांनी केली. म्हणजे हा पूर्ण हुकुमशाही चाललेली आहे. असं जर चालत राहिलं तर आपल्या येडगाव आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांवर की नक्कीच काहीतरी धोका आहे अक्षरशः पुढच्या गोष्टींना. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एक होऊन सावध व्हायला होणे गरजेचं आहे, बरोबर ना? ना ना सगळ्यांनी एक होऊन ह्या गोष्टीला सामोरं जाऊन काय असेल तो निर्णय आपण या ठिकाणी मिटिंगमध्ये घेऊ आणि पुढे जी काही कारवाई होईल त्याला आपण सामोरं जायचं, तीव्र विरोध करायचा आहे, प्रचंड विरोध करायचा आहे.
नाही नाही, विरोध करावाच लागेल.
आणि हे थांबलं म्हणजे लाईट आपली जोपर्यंत धरणामध्ये पाणी आहे तोपर्यंत आपण पाणी उचलायचं. हा, ज्या वेळेस पाणीच पार आता बा पाण्याची पातळी खाली गेली आपला पर्याय नाही त्यावेळेस पाहता येईल. पण आता जोपर्यंत पाणी दिसते, कारण दोन हजार एकोणीसला मला वाटतं ही परिस्थिती आली होती, त्यावेळेस चाऱ्या काढून लोकांनी पाणी उचललं, पण त्यावेळेस लाईट कट नाही केली.
बेचाळीस वाली होती.
ह्यावेळेस ही जी कारवाई झाली ही चुकीची कारवाई.
आणि विशेष म्हणजे
करायला आलते, करून नाही.
बोलते ना तो विषय, मधुशेठ सांगते ना,
कॅनॉलला जे पाणी जाते आपण पहा, कॅनॉलला पूर्ण गळती आहे, सगळे कॅनॉल
मधुशेठला माहिती तो विषय.
नाही नाही, हा आपण करून नाही.
फुटलेले आहेत, पाणी शेवटपर्यंत जातच नाही. इकडं मधीच पाणी म्हणजे इकडं अलीकडंच निघोच्या अलीकडंच पाणी सगळं एक संपून जाते. वरून जे पाणी डिंबे धरणातून येतंय त्याचा फ्लो आणि खाली सोडलेलं पाणी हे माझ्या हिशोबाने याच्यापेक्षा डबल पाणी खाली सोडलंय. आणि त्यांचं म्हणणं आहे का जी धरणाची जी आता मृत साठा आहे तुझी जी लेवल मेंटेन आहे, काल ते आर जे हांडे साहेबाबरोबर आम्ही बोललो की तो मृत साठा आपण मेंटेन ठेवलाय, त्याच्यापेक्षा खाली पाणी जाणार नाही, वरून जेवढं पाणी तेवढं खाली. पण ते चुकीचं आहे त्यांचं जे बोलणं आहे.
अनिल शेठच्या लग्नामध्ये आमदार साहेब काय म्हटले, तुम्हाला येडगावकरांना पाण्याची टंचाई येणार नाही, त्याचं नियोजन आम्ही करून ठेवलं आहे.
नाही
दोन हजार एकोणीसला नुसते वायरमॅन खांबळ्यावर चढले, शरददादा सोनवणेंना फोन केला, पाचव्या मिनिटाला सगळे वायरमॅन खाली उतरून पूर्वज झालं. दोन आज दोन तीन वर्ष काही अडचण आली नाही. आणि आजच शिरूरचं पत्र येऊन आपल्याला का पाणी शिरूरला द्यावं लागतंय?
त्या पत्रावर कडुसकर साहेबांची सही.
जर हे कॅनलचं नियोजन ज्या वेळेला होतं ते मंत्रालयात होतं, हे पुणे जिल्ह्यात होत नाही. सगळे जी आर वरून येतात. हा जी आर वरून आलेला आहे का? नाही. त्यांनी आपल्या ग्रामपंचायतला पत्र दिलंय, पत्रव्यवहार केलाय सरपंच, कोणाला नोटीस आल्यात?
नाही केला, नाही केला, नाही नाही
आता कोणीतरी व्हॉट्सअपवरती ती नोटीस टाकली होती, काहींनी पाहिली, काहींनी मनावर घेतलं नाही, आणि सगळे गावाच्या बाहेर गेल्यानंतर यांनी धाड टाकली ती आपल्यावरती. आम्ही त्या अधिकाऱ्याला अर्जी आणले, माझे साडूचे भाऊ, मी कार्यक्रमातून फोन केला, ते म्हणले माझ्या हातात नाही, आणि ते तिथं हजर होते. ते म्हणले त्या साहेबांना सांगा, ह्या साहेबांना सांगा. सरपंचातून फोन केले का नाही आम्ही?
केले ना, आपण सगळेच होतो ना तिथे.
पण तुम्ही आम्हाला नियोजनात शिरूर आपल्या नियोजनात आहेत का? नाहीच आहे ना. शिरूरला पाणी कोणत्या मार्गे जाणार? इकडून निघून मार्गे जाणार का?
आपण त्यांना प्यायला पाणी लागत, टँकरनी न्या हे खाली सोडायचं बंद करा ना.
यायला पाणी येऊ द्या, तुम्ही मंचर मार्ग राहू द्या ना, घोड नदीकडून पाणी राहू द्या ना, तुम्ही हे मंगळ कार्याकडून पाणी कुठं सोडणार?
खाली सोडणार पाणी काय प्यायला जाणार आहे काही? त्यांच्या शेतीला जाणार आहे. हे खाली सोडायचं बंद करा.
आणि खाली सोडायचं म्हणतात पन्नास टक्के पाणी असं
आमच्या चाळीस चाळीस पंचवीस पंचवीस एकर
टँकरनी न्या
जाते वाया.
जमिनी पाणी
म्हणा, काय न्यायचे त्यांना.
खेडमोगलं जातच आहे ना पाणी तिकडं. ते पाणी पाहिजे, हे पाणी पाहिजे, याचा अर्थच कळला नाही लोकांना.
आम आमच्या जमिनी
टिंबा उजवा कालवा
हे कशासाठी पाणी
धरणात
चालू आहे ना
जाते?
गेल्या, त्याचा मोबदला आम्हाला नीट भेटला नाही.
अजून, टिंबा उजवा कालू पाणी तिकडे चालू आहे, डाव्या कालव्याचा काय संबंध आहे त्यांचा?
हा, गरजच नाही ना.
गावाला मग शासनाकडे टँकर आहे, टँकर नाही आहे, किती काही नाही शेतकरी.
अहो पण आता एकोणचाळीस दिवसाचं आवर्तन होतं, येडगावकर कोणी काय म्हटलं का?
पस्तीस दिवसाचं होतं, पस्तीस
पस्तीस दिवस ते त्यांनी एकोणचाळीस दिवस सोडलं,
दीड महिना पाणी त्यांनी खाली
अहो सरपंच, त्यावेळेला
दीड दिवस वाढवले.
कोणी काय म्हटलं का?
जर त्यांनी तीन दिवसांनी सोडला असता ना कॅनलला आणि दहा दिवस जर नदीने सोडला असता, आमचं काय म्हणणं नव्हतं.
हा चाललं असतं ना.
तुम्ही चाळीस दिवस सोडला ना, आता परत नदीला सोडता.
त्यांचं नियोजन चुकलेलं आहे, त्याचा त्रास आपल्याला होणार आहे.
हे नियोजनच चुकले त्यांचं, अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं.
अहो हा अहो अधिकाऱ्याचा नियोजनाचा हा प्रश्नच नाही.
राजकीय स्टंट आहे.
हे गौड बंगाल आहे सगळं कार्यकर्त्यांचं, का वरल्या कारभाराचं.
अधिकाऱ्यांना तुम्ही धरूच नका.
हा, कशासाठी चाळीस दिवस सोडलं? पंचवीस दिवस सोडलं तर पंधरा दिवस तुम्ही नदीला सोडला असतं, पाणी पोहोचलं असतं तिथं.
का हो सरपंच, हे जे पत्र आलं, हे पत्र पहिलं म्हणजे कोणाकडे?
पहिलं कोणाकडेच नाही आलं, हे चुकीचं सांगतात ते. कालच्या नंतर आलं त्यांनी.
ऐका जरा, ते पत्र कोणाकडे आलेलं नाही. काल जेव्हा येडगावकरांनी वाणी साहेब तिथे आल्याच्या नंतर हा ज्या वेळेला गदारोळ झाला त्यावेळेला त्यांनी काहीतरी ते व्हॉट्सअप टाकायचा प्रयत्न केला.
ते खंडोबाच्या लिफ्ट इरिगेशनचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवरती ते पत्र पडलं होतं, पण त्याचा असा उल्लेख नाही केला का बुवा याचं नियोजन करावं लागेल किंवा काय करावं.
काल ते पत्र- ऐका ना.
ज्यांनी कोणी ते पत्र टाकलं होतं त्यांनी तो उल्लेख केलेला नव्हता त्याच्यात.
ऐका ऐका, काल आहे ना आम्ही इरिगेशनचं पत्र म्हणजे इरिगेशनवाले लाईट कनेक्शन कट करण्यासाठी आले होते, परंतु पहिल्यांदा एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आपण मी स्वतः तिथून फोन केला, म्हटलं लाईट बिल लाईट बिल आम्ही भरतोय, तुम्ही इरिगेशनच्या पत्रावर इरिगेशनच्या सांगण्यावरून तुम्ही लाईट कनेक्शन कट करण्यासाठी कशासाठी आले? तर म्हटले आपण एकत्रित व्यवस्थेमध्ये शासनामध्ये काम करतोय, तर त्यांचं आम्हाला पत्र आहे, तुम्ही त्यांच्यासोबत बोला. मग त्यांनी आम्हाला आपल्याला ते पत्र फॉरवर्ड केलं. तोपर्यंत पत्र आलं नव्हतं. बापू तुम्ही म्हणते ते बरोबर आहे. त्या ज्यानंतर आपण चोवीस तारखेला पत्र आलं, मग चोवीस तारखेला कोणाच्या मोबाईलला पत्र आलं?
पत्र नाही आलं,
कोणालाच पत्र आलं नाही. काल ज्यावेळेस आपण गदारोळ केला त्याच्यानंतर हे पत्र आलं.
वाणी साहेब आल्यानंतर हा गोंधळ चालू झाला त्यांचा. आणि वाणी साहेब गावकरी नसते ना तर ते पत्र सुद्धा उपलब्ध झालं नसतं.
बापू, पत्र आलेला चार दिवस झाले, ते शासनाकडे आलो होतं.
शासनाकडे आलं आपल्या
आपल्याकडे कुठे ग्रामपंचायती कुठे आले?
काय फायदा आहे?
शासनाकडे उपयोग नाही ना.
शासनाच्या दप्तरी पत्र असून त्याचा आपल्याला फायदा आहे का?
आम्ही पाणी उपसतोय, आमचं बंद करायचं का नाही करायचं हे आम्हाला कळायला पाहिजे ना.
आलेलं नव्हतं. आणि मुळात म्हणजे परिस्थिती अशी आहे की आत्ता त्यांचं रोटेशनमध्ये त्या सगळ्या गोष्टी कंप्लीट करायला पाहिजे. आत्ता जे वाणी साहेब त्यांनी जो पाणी सोडायचा निर्णय घेतलेला आहे तो टोटल चुकीचा निर्णय आहे. मुळात आता याच्यात राजकीय काहीतरी प्रकार असावा असा आमचा सगळ्यांचा इथे हे आहे, बरोबर. मुळात एकदा त्यांचं कालवा समितीमध्ये मिटिंग झाली, जे काय उन्हाळ्यातले आवर्तनं होती ती आवर्तनं त्यांनी कंप्लीट करून घेतली. आणि आता काहीतरी पाण्याची मागणी सांगताय आणि पाण्याच्या मागणीच्या याच्या पोटी तुम्ही खाली वरच्या लोकांची कनेक्शन कट करून पाणी खाली सोडताय. हे मुळात या सगळ्या गोष्टीचा
आणि राजकीय वास काय असावा? राजकीय वास काय असावा?
राजकीय वाद हाच आहे की आता हा सध्या
राजकीय वास, राजकीय वास काय असावा?
राजकीय स्टंट म्हणजे स्टंट वाणी साहेब.
वास नाही, वास नाही.
आता तोंडावर लोकसभा निवडणुका ज्या लागल्यात ना, त्याच्यावरती कुठंतरी बुवा मतदारांना कुठंतरी हा प्रयत्न खालच्या पट्ट्यात शिरूरच्या पट्ट्यातल्या लोकांचा असा असावा असा आमचा अंदाज आहे, अंदाज आहे.
बरं, खुश करण्यासाठी. अंदाज.
आम्ही असं शंभर टक्के म्हणू शकत नाही.
नाही नाही
आणि ते जे पत्र आहे ना त्यांनी एम एस सी बीच्या साहेबांना पाठवलेलं आहे. तिची खाली जी प्रत असते, प्रत कोणाला कोणाला गेली, त्याच्यामध्ये खाली एम एस सी बीच्या साहेबांचं पत्र आहे. आणि त्याच्यानंतर ते पत्र त्यांनी त्यांचे जे इथले जे वायरमन लोक आहेत त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवलेले आहे. कारण ते वायरमन लोकांना आम्ही म्हटलं तुम्ही कशा काय, ते म्हणले आम्हाला पत्र आले साहेबांचं व्हॉट्सअप, म्हणून त्यांनी तोडायला सुरुवात केली. असं
पत्र आलं, पत्र आल्याच्या नंतर आपल्याकडे आपत्ती व्यवस्थापन आपल्या कलेक्टर आपल्या कलेक्टरचं लेटर आहे का? यांना आदेश दिलेत का पाणी सोडा किंवा लाईटी बंद करा?
सगळे नगरचं आहे.
हा? नगरचा आणि पुणे जिल्हा यांचा काय संबंध आहे?
नाही नाही नगरचं म्हणण्यापेक्षा
अजून पाण्याचा कोटा कलेक्टरकडे न गेल्यामुळे कलेक्टर हस्तक्षेप करणार नाही.
एकदा कलेक्टरने हस्तक्षेप केला तर तुम्हाला काहीच करता येणार नाही. जर आपण नाही त्या विषयाशी आपण हात घालू नका.
त्यांचे त्यांचा आदेश आहे ना खालून.
कट करा. तो पण
अहो आपत्ती व्यवस्थापनाचं निव- हे खाली
ऐका जेव्हा मी मी काय म्हणतो, रागाच्या भरात तुम्ही बोलू नका. मी काय म्हणतो, तुम्ही एकदा कलेक्टरचं नाव घेतलं आणि कलेक्टरने पाणी जर ताब्यात घेतलं तर तुम्हाला काही अधिकार राहणार
काही करता
येणार नाही.
तुम्ही कलेक्टरला आतमध्ये याच्यामध्ये घेऊ नका.
नका.
बोलायचंच नाही आपण, कलेक्टर हा विषयच घ्यायचा नाही.
बरोबर बरोबर.
तुम्ही काय म्हणतो
आपलं चाललं या पातळीवर चालू द्या.
अवघड होईल.
हा, पुढचं नका काही.
ए, करा ना आतवर. आम्ही सरळ जाऊन सरळ जाऊन
बरोबर.
आम्ही तिथे जाऊन जिथून हे पाणी सुटतंय होय तिथे जाऊन बसणार. मग ते आमच्या नाकातून जाऊ, आमच्या तोंडातून जाऊ, आमचा प्राण जाऊ, आम्ही गतप्राण होऊ, आमचा संसार पाठीमागे सुखी होईल.
म्हणजे खाली पाणी सोडून देणार नाही.
कारण आता आम्ही निरुपयोगी झालेलो आहोत. पाणी जर मिळणार नसेल आमच्या शेताला काय करायचं काय? अहो फक्त एप्रिल मे या दोन महिन्यामध्ये लागवड केलेली जी पिकं आहेत तीच जून आणि जुलैमध्ये त्याचे थोडेफार पैसे होतात. ऑल इंडिया लेवलचा तो सर्वे निष्कर्ष आहे. मग ते जर तुम्ही आमच्या हातातोंडाचा जर तुम्ही घास जर आता तुम्ही जर काढून घेणार असाल तर मग आमचं धरण जे म्हणजे आमची जी नदी जी होती पूर्ववत, ती पूर्ववत तरी करा. कळलं तू पूर्ववत म्हणजे काय?
लक्षात आलं मुद्दा.
आमची जो नैसर्गिक नदी होती नदी करा, हे ध- धरण काढून टाकायची तिथून, आम्ही उपाशी राहू, नाही काय करू नाही काय करू.
पूर्वी आम्ही जगतच होतो.
जगतच होतो आम्ही.
चांगल्या भागात जमीन येते, एवढं पाणी लागणार नाही.
दीडशे एकर जमीन गेली साहेब.
जमिनी आम्हाला वापरता येते.
सॉरी, पंधराशे एकर, दीडशे एकर, पंधराशे एकर जमीन गेली हत्तीच्या मस्तकासारखी.
हो, जमिनी परत द्या.
लोकांचा फायदा करायचा तर मग ते
जे तुम्ही पैसे घेतलेले आहेत ते पैसे आत्ताही शेतकरी देतील.
त्या भावाचे पैसे आत्ताही
त्यांच्या जमिनी त्यांना परत द्या.
अहो, अजून आम्ही आमचे आंदोलनही केलं नाही. लोकांना आज किती बाजार मिळतोय गुंठ्याला, आमच्या किती जमिनी गेल्या.
भाडं नाही परत जमिनी
तरी येडगावकर ना काही बोलत नाही. हे प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे.
विषय आता एवढा याच्यामध्ये आहे की ही पुढची म्हणजे अतिरेकी भूमिका झाली आमची की आम्ही बसणार. तत्पूर्वी जर आम्हीच मरणार असू आम्हीच जर मरणार असू तर तुमच्या सुद्धा नाकातोंडामध्ये पाणी घालण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, तुमच्याच नाही तर सगळे जे कोणी असू नसेल ते. ते अधिकारी असो, पदाधिकारी असो, नाही तर कोणी पण असो.
कोणी असो.
राजकीय
इथं आता सगळ्या पक्षांची लोक आहेत, शिवसेनेची आहेत, राष्ट्रवादीची आहेत, दुसऱ्या राष्ट्रवादी, तिसऱ्या, जे कोणी असेल नसेल. इथं पक्षाचा अभिनिवेश नाही, शेतकरी अशा पद्धतीने आम्ही सगळं काम करणार.
इथं शेतकरी
लक्षात आलं का? आजची जेवढी लोक आहेत याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट लोक आम्ही तिथे उद्या जाणार. हो, आणि निकाल हाच निकाल हाच की आम्ही तुमची कनेक्शन बंद करणार नाही, लो व्होल्टेज पाठवणार नाही.
वेळ आला तर बायका पोरांसहित घेऊन यांना घरी नाही
आता ती दुसरी आयडिया त्यांची, काय करतील ते करतील. तीन दिवस दिवसा आणि चार दिवस रात्री. आणि बिबट्याची संगत, बिबट्यांची संगत काय कसं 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 हं?
नाही, व्होल्टेज कमी करून पाणी खाली जाणार नाही ना.
गडचिरोलीमध्ये चोवीस तास लाईट आहे का?
बिबटे
वन्य प्राणी नक्षलवादी म्हणून. आता हे हे बिबटे नक्षलवादी नाहीत का?
नक्षलवादी
नक्षलवादी नाहीत का? माणसं मारत नाहीत, परंतु भय किती आहे मनामध्ये.
माणसं मारतात पण ना, आता अनेकांचे बळी गेले.
नाही, नाही, मी म्हणतो की म- मी म्हणतो नाही मरत असं, पण दररोज येडगावमध्ये एक किंवा दोन बिबट्याचं दर्शन आहेच लोकांना.
बिबटेच नाही, वन्य प्राणी आहे, सर्प आहे, साप आहे.
ठरलं असं, चुकीला माफी नाही. कुणाच होतो आमचं पाणी आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, बाकी भाडम्या गया जमीन आमच्या.
अधिकाऱ्यांना समजेल, अधिकाऱ्यांना समजेल या भाषेमध्ये आम्ही सांगणार.
बरोबर आहे का नाही? नाही.
त्यांनी नाही ऐकलं तर पुढचे पर्याय सांगितलं आम्ही दोन तीन पर्याय. माघार नाही ते काय
म्हणजे पाण्याचा थेंबही खाली जाऊ देणार नाही.
त्यांना काय न्यायचं नेऊ द्या. आमचं म्हणणं ते नाही. आमची लाईट आणि आमचं पाणी, आमचं पाणी आम्हाला पाहिजे.
म्हणजे एक एक मिनिट, एक मिनिट थांबा. म्हणजे एक मिनिट, पाण्याचं कनेक्शन तोडू देणार नाही आणि पाणी खाली जाऊ पण देणार नाही.
आणि वीज पाहिजे. कनेक्शन न तोडता लो व्होल्टेज पाठवली मोटरी फिरत नाही.
नाही साहेब, पाणी जाऊ देणार की नाही?
त्यांना विरोध नाही आमचा.
त्यांना पाणी कुठे न्यायचे त्यांनी तिकडे न्यावं, आमचं पाणी त्यांनी अडवायचं नाही.
चुकीला माफी नाही.
हेच ना लोकांना.
वाणी साहेब, हाच मुद्दा आमचा आहे. खाली पाणी नेण्याला काल पण आम्ही सा- अधिकाऱ्यांना सांगितलं, आमचा विरोध नाही, परंतु फक्त आमचं पाणी बंद करायचं नाही.
हा आमचं शिल्लक ठेवून कनेक्शन बंद न करून बाकी काय करायचं करा.
शेतकरी एकजुटीचा, अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. शेतकरी एकजुटीचा.
वाणी साहेब दुसरा एक मुद्दा मांडायचा.
उद्या आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता ए,
माफी नाही.
हो ना नाही करा ना कुठे कष्ट नाही.
किती वेळ आता थांबणार आम्ही नाही का करू किती वेळा तो चुकीला माफी नाही. उद्या किती वाजता जमायचं? मी गंभीरपूर्वक गंभीरपूर्वक उद्या किती वाजता जमायचं?
नाही
दहा वाजता
दहा वाजता अधिकारी आले.
पवार साहेब सभा पुढे किती वाजता?
चालू होते.
सभा महत्वाची का हा विषय महत्वाचा आहे? सभा महत्वाची का हा विषय महत्वाचा?
नाही, यांना सभेला जायचं, यांना सभेला जायचं. काय त्या सभेपैसे आणले पवार साहेबांना बारामतीला बारा माय पाणी आणि आम्हाला आठ माय पाणी. आता बोला बरं तुम्ही याच्यावर बापू. बारामतीला बारा माय पाणी, आम्हाला आठ माय पाणी. आठ माय पाणी कुणी आणलं? कुणी आणलं? पुलोद एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर तर आठवा जरा. मी पवारांचा विरोधक नाही, पण जी घडली घटना आहे आणि वस्तुस्थिती
नाही, बरोबर आहे.
नाही चालत असं. पवार साहेब महत्वाचे नाही, सरपंच.
हो बरोबर. आपला प्रश्न महत्वाचा आहे.
आपला प्रश्न महत्वाचा.
आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न महत्वाचा.
तो अधिकाऱ्यांना विचार, तुम्ही पवार साहेबांच्या मिटिंगला वगैरे जाणार आहात का? विचार, लगेच फोन करू. उद्या नऊ वाजता आम्ही येतो.
तोच विषय सांगितला आता परत अधिकारी म्हणतील का तुम्हाला आठ माही परवाना आहे, तर आमचं म्हणणं ठीक आहे ना, मग नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे आणि जून, जूनच्या एंडपर्यंत आम्हाला पाणी द्या ना. आमचं कुठं काय म्हणणं आहे? तो तर पाऊस पडतोच ना तोपर्यंत.
तसं नाही. ए बापू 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 ऐका सरपंच ऐका. आठ माही याचा अर्थ असा नाही की बाबा पावसाळा आणि हिवाळा असाच अर्थ नाही. आम्ही अर्थ असा घेतो की पावसाळ्यामध्ये आम्हाला पाणी नको, आम्हाला हिवाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी पाहिजे.
पाणी नको. हा बस म्हणलो तर डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणलं ना आपण.
हा आमचा आठ माहीचा अर्थ आहे. समजून घ्या जरा नीट, सगळ्यांनी समजून घ्या मी काय म्हणतोय ते.
नोव्हेंबर डिसेंबर आपण तेच म्हणलो. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आहे फक्त मुरमाला नाही.
नाही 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 उचलून देत नाही.
काय
नाही नाही वाणी साहेब, प्रश्न असा आहे की आत्ता जो गेल्या मागच्या वर्षी जो कमी पाऊस झालेला आहे त्या कमी पावसामध्ये धरणामध्ये पाणी साठा कमी राहिला किंवा जो पावसाळ्यात पाऊस पडला ते पाणी सगळं पुढे वाहून गेलं, पाणी साठा कमी राहिला.
अशी गवगव झाल्यावर अधिकारी माहिती आहे का, काम नाही करत त्यांना काय करायचं लगेच पैसे.
त्याच्यामुळे आज जी समस्या निर्माण झालेली आहे त्याला एकमेव कारण असं आहे की ज्या धरणामध्ये गाळ साचलेला आहे तो गाळ शासनाने संबंधित शेतकऱ्यांना किंवा त्या परिसरामधील शेतकऱ्यांना स्वतःच्या खर्चाने उचलण्यासाठी परवानगी द्यावी. जर तो गाळ उचलला गेला तर त्याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये पाणी साठा वाढेल आणि भविष्यात उन्हाळ्यामध्ये किंवा जर कधी यदा कदाचित पाऊस कमी झाला तर ज्या पाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या राहणार नाही. त्याच्यासाठी शासनाला माझी विनंती आहे की जे धरणात धरणातला गाळ साठा आहे तो उचलण्यासाठी शासनाने शेत संबंधित शेतकऱ्यांना परवानगी द्यावी.
धरणाची खोली वाढेल.
ऐकताय का सगळेजण?
आजच्या सारखं करायचं नाही. साडेनऊची मीटिंग साडेदहा वाजता सुरू ही बरोबर भूमिका नाही.
वेळ परफेक्ट.
शेतकऱ्यांनी देखील शिस्त पाळली पाहिजे. ड्रिपचं पाणी समजा तासभर द्यायचं म्हणजे दोन तास दोन तास देतो का आपण?
या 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 या.
सगळ्यांनी शिस्त पाळली पाहिजे. बरोबर उद्या इथून निघायचंय का डायरेक्ट तिथे यायचंय?
इथं इथं
ऐका, माझं म्हणणं असं आहे, सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आपण सगळ्यांनी इथे येडेश्वरच्या प्रांगणामध्ये यायचं, बरोबर इथून साडेनऊ वाजता निघायचं, नऊ वाजता सगळ्यांनी यायचं.
इथं नऊ वाजता यायचं.
पाच मिनिटं पुन्हा एकदा त्याच्यामध्ये आपण सगळ्या भूमिकेचा आपण थोडक्यात आढावा घेऊ आणि साडेनऊ वाजता आपण कार्यकारी अभियंत्यांच्याकडे जाऊ. ते असो किंवा नसो, आपण आपले जाऊन आपली भूमिका तिथे स्पष्ट करायची. आपलं पाणी शेवटपर्यंत आपल्यासाठी मिळालं पाहिजे यासाठी निर्णायक भूमिका घेऊनच, निर्णय घेऊनच माघारी यायचं. तोपर्यंत माघारी यायचं नाही. ती शिवसेनेची काहीतरी कोणती घोषणा रे, काय म्हणतात ते, काय म्हणतात ते शिवसेनेचं? घरी आलो तर काय? अरे सांगा, आहे कोणी शिवसैनिक इथं?
घरी आलो तर तुमचे.
घरी आलो तर तुमचे, तर सगळी घरी सांगायचं. आम्ही जर घरी आलो नाही तर आम्ही पाणी तिथं पाणी मागण्यासाठी, पाण्याचा थेंब ना थेंब येडगावच्या जमिनीसाठी मिळवण्यासाठी आम्ही तिथे थांबणार आहोत. ही भूमिका डोक्यात घ्या. आजची जेवढी लोक आहेत किंवा याच्या दुप्पट तरी लोक यायला पाहिजे. भिशे मिळायची मला दहा आज
नाना, तुमचं हे सगळं म्हणणे लोक सगळ्यांना मान्य आहे का?
ना ना इथून सांगून जायचं आपल्याला का आम्ही जर आलो तर तुमचे त्यांच्यासाठी आपण बलिदान द्यायला मोकळे नाही. आपण त्यांच्या मुंडक्या पाहिजे द्यायची बारी आली ना तरी पण देणार. आपलं पाणी असून आमच्या जर ज्येष्ठ मंडळी जर आमचं जमिनी देऊन जर त्यांना जर पाण्यासाठी पाण्यात उतरावं लागत असेल तर आम्हाला खालच्यांची किंवा कार्यकर्त्यांची जरूर नाही. आम्ही त्यांच्या बोकांडी पाय दिल्याशिवाय राहणार नाही.
पवार साहेबांची मिटिंग आहे दहा वाजता.
ऐका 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 ते नाही का?
तेव्हा काही पवार साहेबांच्या प्रेमी मंडळी असतील त्यांना विनंती अशी आहे की कृपा करून हा आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, समजून घ्या. व याच्यावरती खूप झालेलं आहे, आपलं मरण कशात आहे आणि आपलं जीवन कशात आहे. तेव्हा पवार साहेबांची मिटिंग परत एकतरी घडेल.
ती अटेंड करता येईल किंवा कदाचित त्या यूट्यूबवरती सुद्धा तुम्हाला त्यांचे विचार ऐकता येतील. पण आपले विचार आणि आपले प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आपण सगळ्यांनी उद्या नारायणगावला जाणं हे पवार साहेबांच्या मीटिंग अटेंड करण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला मान्य आहे का? डोक्यात ठेवा विषय. आज प्रत्येका मी एकटा आहे, आज माझ्याबरोबर आणखीन दोन येतील. अशा पद्धतीने कमीत कमी चारशे पाचशे चारशे पाचशे कनेक्शन आहेत ना गावामध्ये,
हो आहे.
आणि स्त्रियांची कनेक्शन भरपूर आहेत. किमान पन्नास भगिनी तर त्या ठिकाणी असणं गरजेचं. त्यांचं म्हणणं महत्वाचं आहे ना. पाणी कुठून आणायचं प्यायला, लाईट नसेल तर हांड भरायला जायचं. विहिरी आहेत का राहिलेत का?
नाही नाही, उद्या सकाळी आपण भेटू, म्हणजे मुद्दे तयार केले पाहिजे. कोणता काय मांडायचे मुद्दे,
मुद्दे दोन चारच आहेत, पण मुक्त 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 मुद्दे मुद्दे मांडले पाहिजे.
मुद्दे मांडा, ते फायनलाइज करा ना उद्या सकाळी.
राहिला एखादा मुद्दा कोणी हुशार असेल त्याने माझ्यासारख्याच्या कानावर घाला, मी येस म्हणल नाही नो म्हणल वगैरे वगैरे वगैरे.
हो, बरोबर आहे.
फक्त सगळ्यांनी समन्वय ठेवा.
समन्वय ठेवा.
जरा मा माझ्या हाताकडे जरा लक्ष द्या उद्या, मी काय म्हणते थांबा वगैरे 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 भान ठेवलं पाहिजे.
मोबाईल नंबर लिहून घ्या सर, लिहून द्या सगळ्यांनी मोबाईल नंबर, नाव मोबाईल नंबर लिहून द्या.
सगळ्यांनी गलबल नाही करायची, त्याचं ऐकायचं.
नाही, गुलाबला म्हणतोय ना,
गुलाब हा माझा आवडता शिष्य आहे.
चुकीला माफी नाही त्याच्याकडे.
सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो, उद्या सकाळी नऊ वाजता या ठिकाणी सर्वांनी जमायचंय आणि उद्या सकाळी आपण नारायणगावच्या कार्यकारी अभियंता जे आहेत त्यांच्या भेटीसाठी आपण सगळेजण जाणार आहोत. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी उद्या त्यांच्या भेटीसाठी जे जायचंय त्यासाठी सर्वांनी एकजुटीने यायचंय. कुठल्या प्रकारचा विलंब न करता वेळेत अगोदर सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय, महिला भगिनींनी पण उपस्थित राहायचंय, असं सर्वांना या ठिकाणी येडगावमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आवाहन करतो.
शेतकरी.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, अरे पाणी आमच्या हक्काचं.
सगळे कांदळीकर पण आहेत याच्यात.
शेतीच्या पिण्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी उद्या कार्यकारी अभियंता यांची भेट घेण्यासाठी आपण साडेनऊ वाजता नारायणगावला पोहोचणार आहोत. तत्पूर्वी सर्व मंडळींनी, सर्व शेतकऱ्यांनी ज्यांची ज्यांची लिफ्ट आहे, ज्यांचं ज्यांचं आज जळतंय त्या सगळ्या शेतकऱ्यांनी, बंधू भगिनींनी, विशेष करून महिलांनी देखील त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे, त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं उद्या शेकडोंच्या संख्येने किमान पाचशे ते सातशे शेतकरी बंधू भगिनी उपस्थित राहतील अशा प्रकारचं नियोजन असावं अशी मी विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.